महावितरण कंपनीच्या वतीने घरोघर स्मार्ट मीटर लावून जुने मीटर बदलण्याचे काम सुरू असल्याची माहिती महावितरण कंपनीच्या वतीने देण्यात आली आहे. पण या ठिकाणी बघू शकता की नवीन मीटर कशा प्रकारे प्रत्येक ग्राहकाच्या घरी बसविण्याचे काम महावितरण कंपनीच्या वतीने सुरू आहे. घरोघर जाऊन जुने मीटर बदलून नवीन मीटर बसविले जात आहे. आता याचे बिल पोस्टपेडप्रमाणे प्रत्येक ग्राहकांना बिल येणार आहे. नवीन मीटरचे वैशिष्ट्य असे आहे की या मीटरची रीडिंग ऑनलाईन ऑफिसमध्ये दिसणार असून त्यामुळे कुठलीही छेडछाड न करता हे बिले डायरेक्ट ऑनलाईन येणार आहेत. बघू शकता, मीटर कशा प्रकारे नवीन बसविण्यासाठी वीज वितरण कंपनी सज्ज झाली आहे. स्मार्ट मीटरमुळे
हां, बोला सर.
वीज बिल ऑनलाईन किती युनिट आले, काय नाही ते संबंधितांना दिसणार असल्यामुळे
बोला की. काल का?
याच्यात कुठली छेडछाड करण्याची शाश्वती नसल्यामुळे वीज वितरण कंपनी मीटर घरोघर स्मार्ट मीटर बसून चोरी रोखणार आहे व यानंतर जे घरोघर जाऊन रिडिंग घेत होते त्यांचेसुद्धा रिडिंग घेण्याचे कामसुद्धा बंद होणार आहे. आपण बघू शकता की वीज वितरण कंपनीच्या वतीने घरोघर जाऊन व सर्व व्यापारी दुकानदारांना स्मार्ट मीटर बसविण्याचे काम सुरू आहे. या स्मार्ट मीटरमुळे चोरी मोठ्या प्रमाणात रोखली जाणार आहे. तसेच ग्राहकांनासुद्धा भुर्दंड होईल असे ग्राहकाचे म्हणणे आहे. पहिलेच मोठ्या प्रमाणात लाईट बिल येत असल्याने ग्राहक आधीच वैतागले आहे. त्यातच वीज वितरण कंपनीने नवीन स्मार्ट मीटरपासून ग्राहकांना धडकी भरली आहे. या ठिकाणी बघू शकता की MSEBचे स्मार्ट मीटर लावण्याचे मोठ्या प्रमाणात काम सुरू आहे.
पहिले डिजिटल मीटर असताना याच मीटरचे 2-2 हजार रुपये आम्हाला भाडे येत होते. पहिलेच लाईट बिल भरता भरता नाकीनऊ आलेला जीव आहे आणि आता याच्यात बी भर म्हणून नवीन मीटर देऊन त्याचे चार्जेस पण सर्वसामान्य जनतेला लागत आहे. पहिलेच व्यापारी वर्ग नाराज आहे, तरी पण याचा त्रास आणखीन चालूच आहे या सरकारचा देण्याचा.
व्यापारी वर्गात संद पहिलेच आर्थिक झळ सोसत आहेत, त्यातच वीज वितरण कंपनीने स्मार्ट मीटर बसून ग्राहकाच्या माथी मोठी मोठ्या प्रमाणात डोक्यावर त्यांच्या वीज बिलाचा शॉक मारीत असल्यामुळे ग्राहक वैतागले आहेत. शासनाने याकडे लक्ष देऊन ग्राहकांना चांगली सुविधा व बिल जे आता मोठ्या प्रमाणात येत आहे ते त्यांच्या हिशोबात येत राहावे, अशी मागणी ग्राहक वर्गातून होत आहे. वीज वितरण कंपनीच्या वतीने स्मार्ट मीटर बसविण्याचे काम मोठ्या प्रमाणात सुरू असल्यामुळे ग्राहकात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तर ग्राहकांना वाटत आहे की बिल मोठ्या प्रमाणात स्मार्ट मीटरमुळे येईल अशी भीती वाटत आहे.